नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रुचिता सुर्वे. आजच्या सेशनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, the infinity engineering academy तुमच्यासाठी नवीन नवीन उपक्रम यूट्यूबला घेत येत घेऊन येत असते. त्याच प्रकारे आपण पी वाय क्यू सिरीज जी आहे ही सुरू केलेली आहे टाउन प्लॅनिंग असिस्टंटसाठीची. तर आज आपण पी वाय क्यू बघत आहोत. तर Town Planning Assistant T T P एला कुठले कुठले क्वेश्चन्स विचारले गेले होते, तर यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. सो सुरुवात करूयात आजच्या सेशनला. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, Select the most appropriate synonym of the given word to fill in the blank. तर तुम्हाला असाइन्ड हा वर्ड दिलेला आहे आणि असाइन्ड या वर्डचा काय विचारला आहे? सिनॉनिम तुम्हाला विचारला आहे. ओके, काय म्हटलं बघा, Saeed was dash the responsibility of protecting the daughter of his employer. ठीक आहे, तर एंट्रस्टेड आहे, एन्थो एन्थोस्ट आहे, एंगेज्ड आहे किंवा एंटेल्ड आहे, बरोबर. आता तुम्ही जर बघितलं तर असाइन्ड म्हणजे काय, तर एखादी गोष्ट तुम्हाला सोपवली जाते. साईन वरून लक्षात ठेवायचं की तुमच्या इथे ती सोपवली जाते, तुमच्यावर सोपवली जाते असं आपण त्याला म्हणू शकतो. तर याचा सिनॉनिम कुठला असणार आहे? एंट्रस्टेड असणार आहे. एन्थु एन्थुझियास्ट म्हणजे काय, तर एन्थुझियास्टिक पर्सन तुम्ही ऐकलं असेल, एन्थुझियास्टिक ऐकलं असेल, एन्थुझियाझम ऐकलं असेल. सो एन्थुझियास्ट हा अर्थ काय होतो की एनर्जेटिक किंवा उत्साही या अर्थाने आपण तो वापरत असतो. एंगेज्ड म्हणजे काय की तो बिझी आहे. एंटेलचा पण अर्थ काय होतो की बिझी असणे असं आपण म्हणतो. मग एंट्रस्टेड हा काय असणार आहे आपला ऑप्शन इथे करेक्ट असणार आहे. ओके, प्रश्नांची उत्तरे येत असतील तर चॅटबॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करायची आहेत मित्रांनो. Very good. चलो, नेक्स्ट क्वेश्चनचा आन्सर द्यायचा आहे सगळ्यांनी. ओके, पुढच्या प्रश्नाचा आन्सर द्यायचा आहे. कुठला आन्सर करेक्ट असणार आहे बघा. Select the grammatically correct sentence. It was a long cherished dream of my. It was a long cherished dream of I. It was a long cherished dream of myself. It was a long cherished dream of mine. कुठलं ऑप्शन इथे आपलं करेक्ट असणार आहे? आता लक्षात घ्या, जेव्हाही आपल्याला एखादं नाऊन दिलेलं असतं, ओके, नाऊनच्या आधी जर आपल्याला कुठला ॲडजेक्टिव्ह, कुठला प्रोनाऊन वापरायचं असेल तर आपण कुठला वापरतो? पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह वापरतो. आणि नाऊनच्या नंतर जर प्रोनाऊन वापरायचं असेल तर काय वापरतो? पझेसिव्ह प्रोनाऊन आपण वापरत असतो, बरोबर. मग आता बघा, इथे प्रेपोजिशन पण दिलेलं आहे, ओके, आणि ड्रीम हे तुम्हाला नाऊन पण दिलेलं आहे. मग ड्रीमच्या नंतर मायसेल्फ येणार, माय येणार, आय येणार की माइन येणार? येस, कुठलं ऑप्शन करेक्ट असणार आहे?
लक्षात घ्या, जर ऑफ आहे तर ऑफ नंतर माय येणार नाही because my is the possessive adjective. Of नंतर आय येणार नाही because I is the subjective case. Myself येणार नाही because it is the reflexive pronoun. Of नंतर माइन येऊ शकतो because it is the possessive pronoun. So option जे आहे ते कुठलं असणार आहे आपलं? फोर्थ ऑप्शन इथे करेक्ट असणार आहे. ओके, कुठलं? फोर्थ ऑप्शन इथे आपलं करेक्ट असणार आहे. व्हेरी गुड, सगळ्यांनी उत्तरं बरोबर दिली आहेत. ठीक आहे, येस. चलो पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. Sentences of a paragraph are given below in jumbled order. Arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. आता पॅराजंबलचे क्वेश्चन्स तुम्हाला दिलेले आहेत. पॅराजंबलचे क्वेश्चन्स कशाच्या बेसिसवर सॉल्व्ह करायचे असतात? तर ज्या ट्रिक्स असतात त्याच्या बेसिसवर सॉल्व्ह करायचे असतात. आता इथे चार वाक्य दिली आहेत, चार ऑप्शन्स दिले आहेत. प्रश्नाचं उत्तर सोडवत असताना नेहमी ट्रिक्स लक्षात ठेवायच्या किंवा कीवर्ड्स लक्षात ठेवायचे. पहिलं वाक्य कसं ओळखतं? ज्याचे जे वाक्य तुमचं इंट्रोडक्टरी असणार आहे, जे वाक्य तुमचं इंडिपेंडंट असणार आहे, it will be a first sentence, बरोबर? ज्याच्यामध्ये नाऊन असेल, बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली असेल. सेकंड आणि थर्ड सेंटेन्स कसं ओळखतं? Try to make pairing of the second and third sentence and last one is the conclusion or the result, guys. Okay, so consequently, hence, therefore, because of this, that's why, these words are present in the last sentence. Then you can find the first sentence, after that second and third sentence, and at the last you can find the last sentence. Okay, let's see the sentences. The next day onwards I started my tuition. Okay, onwards इथे आलेला आहे. सो onwards मुळे हे वाक्य पहिलं येऊ शकतं का? शंका आहे. Little did I know then that one day I would become a teacher in computer science and teach hundreds of students. I was her only teacher. Her, her कोणासाठी वापरलाय कळत नाहीये. सो इंट्रोडक्टरी इथे कळत नाहीये. Ava was a wonderful student. So कदाचित हे वाक्यापासून सुरुवात होऊ शकते because this sentence start from the noun, guys. Okay, so जिथे आपल्याला ऑप्शन डी दिसतं तर ऑप्शन डी नाही दिसत आहे, ऑप्शन डी आपल्याला दिसत नाहीये. मग आपण बघूयात की एनएस वाक्य सुरू होऊ शकतंय, कारण प्रत्येक ऑप्शनमध्ये काय दिलेलं आहे? एच दिलेला आहे. ठीक आहे. <clears throat> Synonyms आणि अँटोनिम्ससाठी प्रिपरेशन कसं करावं? पी वाय क्यूज तुम्हाला अभ्यासायचे आहेत. ठीक आहे. हां, मग लक्षात घ्या, the next day onwards I started my tuition हे काय असणार आहे आपलं पहिलं वाक्य असणार आहे मित्रांनो, बरोबर. मग तिथे आपण काय म्हणणार की हे ए वालं सेंटेन्स आपलं काय आलंय, पहिलं आलंय. मग ए नंतर डी वालं सेंटेन्स येणार आहे का, Ava was a wonderful students. मग I was her only teacher, she was my first student, yes येऊ शकतं. आणि मग B, little did I know then that one day I would become a teacher in computer science. Option कुठलं असणार आहे आपलं, फर्स्ट ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असणार आहे. सगळ्यांनी उत्तरं अगदी बरोबर दिलेली आहेत. ठीक आहे, येस. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन बघा, रिव्हिल म्हटलेला आहे आणि रिव्हिलचा काय विचारलाय तुम्हाला, सिनॉनिम विचारलाय. तर रिव्हिल आणि रिव्हिल दोघांमध्ये वेगळं आहे. रिव्हिल the secret ज्या वेळेला तुम्ही म्हणताय, रिव्हिल the secret म्हणजे काय, रिव्हिल म्हणजे उघड करणे आणि रेव्हिल म्हणजे रेव्हल म्हणजे काय, तर आनंद आपण त्याला म्हणत असतो. हे सगळे वर्ड्स तुम्हाला आपल्या नोट्समध्ये मिळणार आहेत, लक्षात घ्या. मागच्या वेळी पण मी तुम्हाला सांगितलं होतं की नोट्सच्या बाहेरचे सिनॉनिम्स अँटोनिम शक्यतो विचारले जात नाही, कारण नोट्समध्ये जे सिनॉनिम अँटोनिम दिले ते पी वाय क्यूचं ॲनालिसिस मागच्या पंधरा वर्षांचं करून दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे त्याच्या बाहेर जास्त विचारलं जाणार नाही. रिपीट म्हणजे काय, रिपीट करतो परत सांगतो. रिझर्व ओके नाही येणार आहे, रेझिस्ट येणार नाही आहे, काय येणार आहे, रिजॉईस येणार आहे, म्हणजे आनंद आपण त्याला म्हणत असतो. याची ट्रिक मी सांगितली होती की उन्हाळ्यामध्ये ज्यूस पिऊन काय होतोय, आनंद होतोय. तर ह्या पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघा, select the most appropriate option that can substitute the underline word in the given idiom. Okay, spill the milk दिलेला आहे, तर या मिल्कच्या जागेवर काय वापरणार, tea, rice, no substitution required की बीन्स, कुठलं ऑप्शन करेक्ट असणार आहे. ओके, आता बघा दोन इडियम्स आहेत आणि त्याच्यात तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. आता याचा करेक्ट आन्सर आहे स्पिल the beans म्हणजे काय, टू रिव्हील the secret, गुपित उघडं करणे. आणि एक असतो don't cry over a spilt milk, हे वेगळं आहे. Okay, don't cry over the spilt milk हे वेगळं आहे. Don't cry over the spilt milk, बरोबर, हे वेगळं आहे. म्हणजे काय की जी चूक घडली तिच्यावर रडून फायदा नाही, हे वेगळं आहे. पण स्पिल the काय म्हणतो आपण, बीन्स म्हणतो. ओके, म्हणजे काय, गुपित उघडं करणे, रिव्हील the secret असं आपण त्याला म्हणत असतो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, action speaks louder than things. तर थिंग्सच्या जागेवर आपण काय घेणार, नॉइजेस, वर्ड्स, पिक्चर्स की नो सबस्टिट्यूशन.
तर बऱ्याच वेळेस तुम्ही ऐकलं असेल की action speaks louder than words आपण घेत असतो, म्हणजेच ऑप्शन कुठलं आहे गाईज? सेकंड करेक्ट आहे, की तुम्ही जे करतायत ते जास्त महत्त्वाचं आहे तुम्ही काय बोलतायत याच्यापेक्षा, बरोबर? म्हणजे ॲक्शन जी आहे ती सगळ्या गोष्टी शो करून देते. इन शॉर्ट इथे असं सांगायचं आहे. म्हणून ॲक्शन स्पीक्स काय म्हणणार? लाउडर दॅन वर्ड्स आपण तिथे घेणार आहोत. बघा, ॲडव्हेंट म्हटलेलं आहे. Select the most appropriate antonym of the word advent. Okay, तर ॲडव्हेंटचा अँटॉनिम कुठला असणार आहे? बिगिनिंग सुरुवात आहे, एंड म्हणजे संपणे, ऑनसेट आहे आणि अप्रोच आहे. चला सांगा काय विचारलाय मित्रांनो? अँटॉनिम विचारलाय ॲडव्हेंटचा. ॲडव्हेंट म्हणजे काय असणार आहे? सुरुवात. ओके, व्हेरी गुड. त्याचा अँटोनिम काय होणार आहे? एंड होणार आहे, म्हणजे संपणे, समाप्ती असं त्याचा अँटोनिम तिथे होत असतो. सो ऑप्शन कुठला असणार आहे? सेकंड. बिगिनिंगचा पण अर्थ सुरुवात होतो, अप्रोच आपण म्हणतो ना अप्रोच बिल्डिंग सेशन, येस, तर ते अप्रोच असणार आहे. नेक्स्ट बघा, this is only an dash version of the whole incident. तुम्हाला इथे अँटोनिम विचारलाय कसला? एक्झॅगरेटेडचा. कसला अँटोनिम विचारलाय? एक्झॅगरेटेड. लक्षात घ्या, एक्सपांड असेल, एक्झॅगरेटेड असेल, एनलार्ज असेल, एनहान्स असेल, ओके, तर याचा अर्थ वाढणे असा होतो. एस्कलेट म्हणजे उंच किंवा वर जाणे असा आपण घेत असतो, बरोबर? येस. मग एक्झॅगरेटेड म्हणजे काय? तर एक्सपांड होणे, वाढणे, एनहान्स वाढणे. ओके, मग त्याचा अँटोनिम काय येणार आहे? अँप्लिफाईड येणार आहे का? नाही. एडिटेड येणार आहे का? नाही. इन्फ्लॅटेड येणार आहे का? नाही. काय येणार? अब्रिज येणार. अब्रिज म्हणजे काय? Shorten, okay, abbreviate, contracted, these are the synonyms of the abridged. Okay, abridge. तर याचे सिनॉनिम्स कुठले असणार आहे? तर याचे सिनॉनिम असतील मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट, ओके, नंतर ॲब्रिव्हेट, शॉर्टन. तर अब्रिज म्हणजे काय? तर संक्षिप्त आपण त्याला म्हणत असतो. आणि जे तुम्हाला दिलेलं आहे एक्झॅगरेटेड म्हणजे काय? वाढणे आपण त्याला म्हणतो. सो एक्सपांड त्याचा सिनॉनिम असेल किंवा काय असेल? एनहान्स असेल. एक्सपांड किंवा एनहान्स काय असणार आहे त्याचा सिनॉनिम असणार आहे. मग एक्झॅगरेटेडचा काय असेल अँटॉनिम? अब्रिज असेल. This is only an abridged version of the whole incident, म्हणजे जो संपूर्ण काही इन्सिडंट झाला त्याचा हा एक शॉर्ट फॉर्म आहे किंवा संक्षिप्त पद्धतीने सांगितलंय असं आपण तिथे म्हणू शकतोय.
नेक्स्ट परत तुमच्या आवडतीचा क्वेश्चन आलाय बघा. Sentence of paragraph are given below in jumble order. Arrange the sentences in correct order to form a meaningful and coherent paragraph. Sentences काय दिले बघा. Paul posted the image to his Facebook page. He also mentioned that photographing such a moments is a fascinating experience. Paul Goldstein, a wildlife photographer from uh, Wimbledon, captured a gorgeous image of moving cheetah. The photo was taken in Kenya's Masai Mara National Park. ठीक आहे. सो गाईज, कुठलं ऑप्शन आपलं इथे करेक्ट असणार आहे? आता ह्या संपूर्ण इन्फॉर्मेशनमध्ये मला सांगा की इंट्रोडक्टरी सेंटेन्स आपलं कुठलं असणार आहे? येस, इंट्रोडक्टरी सेंटेन्स कुठलं आहे? इथे फक्त पॉल दिलंय, पण पॉल कोण होते त्यांची बेसिक माहिती इथे दिली की पॉल गोल्डस्टेन, ओके, हे वाईल्ड लाईफ फोटोग्राफर होते जे विम्बलेडॉनमधून होते आणि त्यांनी एक जॉर्जियस गॉर्जियस मुव्हिंग चिताचे फोटो काय केले होते, शूट केले होते, बरोबर. म्हणून ऑप्शन सी आपलं काय तर इंट्रोडक्टरी सेंटेन्स असणार आहे. या सी नंतर बी येणार आहे की सी नंतर डी येणार आहे? A photo was taken in Kenya's Masai Mara National Park आणि he also mention that photographing such a moments of fascinating experience. कुठलं ऑप्शन असणार आहे? तर लक्षात घ्या, सी नंतर आपण काय घेणार मित्रांनो, सी नंतर आपण डी घेणार की एक फोटो त्यांनी घेतला होता केन्या मसाईमधनं, ओके, मारा नॅशनल पार्कमधनं, आणि मग त्यांनी ती इमेज काय केली, फेसबुक पेजला पोस्ट केली होती. आणि मग बी येणार की त्यांनी मेन्शन केलं होतं की फोटोग्राफिंग एक सच अ फॅक्सिनेटिंग एक्सपिरियन्स असणार आहे. तर अशा प्रकारे ऑप्शन फोर काय असेल आपला इथे करेक्ट ऑप्शन असणार आहे. ओके, नेक्स्ट बघा, Select the grammatically correct sentence. तर चार वाक्य तुम्हाला इथे दिलेलं आहे आणि तुम्हाला काय सांगितलंय, एक करेक्ट सेंटेन्स कुठलं आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, I am thinking, मित्रांनो I am thinking आपण यूज करत नाही. Okay, Avika is studying for her mathematics exam. I am thinking use करत नाही, I think आपण यूज करत असतो. I am thinking काय की एखादी गोष्ट लगेच करणार आहोत आपण तेव्हा I am thinking to resign this job, okay, I am thinking to leave from this job, तर आत्ता लगेच करण्याचा विचार करते, then you can use the I am thinking or verb plus I N G. Okay, we can use the think plus I N G. Okay, I have thought Avika has studied for okay for her mathematics exam.
Okay, I thought दिलाय, Avika has been studying. Okay, लक्षात घ्या, इथे पास्ट टेन्स दिलाय, इथे प्रेझेंट टेन्स दिलाय, so it will be eliminated. Okay, I have thought, I thought म्हणण्यापेक्षा आपण I think म्हणणार, बरोबर. Have thought Avika has studied for a mathematical exam, incorrect असेल. I think मी विचार करते की अविका काय करते, अभ्यास करत असेल तिच्या मॅथमॅटिक्सच्या एक्झामचा. सो ऑप्शन फोर इथे काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. तर I am thinking आपण यूज करत नाही, I think आपण यूज करत असतो. ठीक आहे, वोकॅबसाठी आपल्या नोट्स फॉलो करायच्या, त्याच्या बाहेरचं जास्त तुम्हाला काही विचारलं जाणार नाही. ठीक आहे. Okay, next question is that select the most appropriate antonym of the given word to fill in the blank. So, uh, compress is the given word and you can find the antonym of the compress. Okay, compress म्हणजे काय, तर परत मी तुम्हाला सांगेल की compress means what? Contract. Okay, or abbreviate or abridged or shorten. Okay, shrink. Yes, तर they are going to, okay, they are going to dash their lawn by reducing the size of the flower beds. Shrink म्हणजे काय, आकुंचन पावणे. Abridge also compress synonym असणार आहे. ओके, रेस्ट्रिक्ट बंधन असणे, it is not correct answer. Okay, so enlarge आपला करेक्ट असणार आहे. I already से की तुमचा एनलार्ज असेल, ओके, किंवा एक्सपांड असेल, एनहान्स असेल, ओके, याचा अर्थ तो वाढ होणे, ओके, वाढ होणे असा अर्थ आपण त्याचा घेत असतो. ठीक आहे, पुढे बघा, आता परत तुम्हाला पॅराजंबलचा सेंटेन्स दिलेले आहेत आणि इथे तुम्ही करेक्ट ऑप्शन जे आहे ते काय करायचं, निवडायचं आहे. Rahul left, okay, sorry, grammatical correct sentence दिलेलं आहे. काय दिलंय, ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्स दिलंय. Rahul left for office a few minutes before the guests arrive. Rahul has left for office a few minutes before the guests arrived. Rahul left for office a few minutes before the guests arrived. Rahul is leaving for office for a few minutes before the guests has arrived. So guys, कुठलं ऑप्शन आपलं इथे करेक्ट असणार आहे? आता तुम्ही टेन्सेसचा विचार करायचा इथे, इथे लेफ्ट दिलाय, ओके, पण इथे काय दिलंय, अराईव्ह दिलंय, म्हणजे हा पास्ट आहे, हा प्रेझेंट येणार नाही.
ओके, इथे काय दिलंय? हॅज लेफ्ट दिलाय, प्रेझेंट परफेक्ट आहे, इथे पास्ट आहे, हाही येणार नाही. ओके, इथे काय दिलाय? राहुल लेफ्ट दिलाय, इथे अराइव्ड दिलाय, हे मात्र येऊ शकतंय. ओके, is living इथे दिलेलं आहे, येणार नाही कारण हा प्रेझेंट आहे आणि हा पास्ट आहे. तर जे दोघंही टेन्सेस असतील ते सेम मेन टेन्सेसमधले पाहिजे, प्रेझेंट प्रेझेंट पाहिजे किंवा पास्ट पास्ट पाहिजे किंवा फ्युचर फ्युचर पाहिजे. तर इथे पण बोथ जे वर्ब्स आहेत ते कशामध्ये दिले तुम्हाला? पास्टमध्ये दिले. So option three is our correct option here. Okay, चलो नेक्स्ट क्वेश्चन काय बघा. तर इथे तुम्हाला काय दिलंय? पॅराग्राफ दिलेला आहे आणि याला तुम्हाला पॅराजंबलचा क्वेश्चन आहे, करेक्ट ऑर्डरने तुम्हाला अरेंज करायचा असणार आहे. But now researcher are saying that birds like kingfishers, pond heron and tiger bittern are subjected to such strange behavior. Various locals have reported that birds look somewhat dazed and dis, uh, disoriented and crash into trees, lights and buildings. Every year during the late monsoon season, most of the birds in the Jatinga, Assam commit suicide. Earlier, it was believed that some evil spirit was driving the cruel occurrence. Okay, कुठलं ऑप्शन करेक्ट आहे? C A B D, D A C B, A D B C और सी डी ए बी. चला सांगा सगळ्यांनी. ओके, बॅच जॉईन केली असेल तर बॅचमध्येच तुम्हाला नोट्स भेटतील. येस, कुठलं ऑप्शन करेक्ट आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, इथे आपल्याला जनरल सांगितलं की प्रत्येक वर्षी काय होतं की लेट मान्सूनमुळे बर्ड्स जे आहे ते काय होतात, त्यांची सुसाईड होत असते. सो ऑप्शन काय असणार आहे आपलं सुरुवातीचं? सी वालं असणार आहे, बरोबर? काय असणार आहे? सी वालं असणार आहे. ए वालं वाक्य पहिलं येणार नाही. इथपर्यंत लक्षात आलं? तुम्ही काय उत्तर दिलंय? सगळ्यांनी फर्स्ट फर्स्ट आन्सर दिलाय. ओके, बट लक्षात घ्या, ओके लक्षात घ्या, तर इथे सी आला, त्यानंतर तुम्ही ए घेणार आहात का? But now researchers are saying that birds like kingfisher वगैरे वगैरे. ओके, आणि इथे दिलेलं आहे earlier it was believed that some evil spirit was driving the cruel occurrence. जर मित्रांनो इथे सुसाईड बद्दल बर्ड्सच्या सांगितलेलं आहे तर त्यानंतर लगेच इथे बट येणार नाही, तर इथे आपण त्यांच्याच ती गोष्ट इथे पूर्ण करणार आहोत की आता काय होतंय की एक इव्हिल स्पिरिट होतोय की ड्रायव्हिंग the cruel ऑकरन्समुळे, but now researchers नंतर येणार आणि मग नंतर येणार व्हॅरियस लोकल्स have, म्हणजे ऑप्शन कुठलं पाहिजे इथे? फोर पाहिजे, फर्स्ट नाही. ओके, ऑप्शन कुठलं पाहिजे? सी डी ए बी इथे अपेक्षित आहे. कुठलं अपेक्षित आहे? सी डी ए बी इथे अपेक्षित असणार आहे.
पुढचा प्रश्न बघा, तुम्हाला विचारलाय अँटॉनिम. ॲबंडन विचारलेला आहे. ॲबंडनचा अँटॉनिम कुठला आहे? आता ॲबंडन म्हणजे काय? एखादी गोष्ट सोडून देणे. ॲबंडन्स वेगळा आहे. ॲबंडन्स म्हणजे भरपूर प्रमाणात आणि ॲबंडन म्हणजे काय? सोडून देणे. सरेंडर येणार आहे का अँटॉनिम? नाही. डेझर्ट येणार आहे का? नाही. डंप येणार आहे का? नाही. तर काय येणार आहे? ॲडॉप्ट येणार आहे. मग ॲडॉप्ट म्हणजे काय? ॲक्सेप्ट ॲज अ ओन, आपलेसे मानणे असं आपण म्हणत असतो. म्हणून इथे ऑप्शन कुठलं असेल आपलं? सेकंड ऑप्शन इथे आपलं करेक्ट असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तुम्हाला ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्स इथे ओळखायचं आहे. ओके, सेंटेन्स काय दिलंय बघा. बघा, you should learn to defend oneself against bullies. You should learn to defend ourselves against bullies. You should learn to defend themselves against bullies. You should learn to defend yourself against bullies. Yes guys, कुठलं ऑप्शन आपलं इथे करेक्ट असणार आहे? आता लक्षात घ्या, इथे जर यू दिलेला आहे, याच्यासाठी जर रिफ्लेक्झिव्ह आणि एम्फॅटिक प्रोनाऊन वापरणार ते यूचच वापरणार. इथे यू साठी अरसेल्फ येणार नाही, देमसेल्फ येणार नाही, तर काय येणार? जर इथे you subject आहे त्यासाठी आपण काय वापरणार? रिफ्लेक्झिव्ह आणि इम्फॅटिक कुठलंही प्रोनाऊन आलं तर युअर सेल्फच आपण वापरणार. म्हणून ऑप्शन फोर जे आहे ते आपलं कसं असणार आहे? करेक्ट ऑप्शन असणार आहे. पुढे बघा, अरेबल दिलेला आहे आणि अरेबलचा काय विचारलाय तुम्हाला? सिनॉनिम विचारलाय. काय विचारलाय? अरेबलचा सिनॉनिम विचारलाय. अरेबल म्हणजे काय? फर्टाईल म्हणतो आपण त्याला, सिनॉनिमच आहे फर्टाईल. तर अरीड किंवा सलाईन किंवा स्टराईल येणार नाही, तर काय येणार आहे? फर्टाईल येणार आहे. म्हणजेच काय, ऑप्शन फोर जो आहे तो आपल्या इथे येणार आहे करेक्ट. व्हेरी गुड, सगळ्यांची आन्सर्स अगदी बरोबर आहे, सगळ्यांनी उत्तरं बरोबर दिले. तर काय असेल अरेबलचा? फर्टाईल काय असणार आहे त्याचा सिनॉनिम असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, select the most appropriate option that can substitute the underlined word in the given idiom. Okay, beauty is in the eyes of the man म्हटलंय, तर ही इडियम काय आहे? तर पिक्चर आहे का? Beauty is in the eyes of the picture, beholder, watcher किंवा नो सबस्टिट्यूशन. The मॅनच तिथे बरोबर आहे. तर काय असतं मित्रांनो, तर beauty is in the eyes of the beholder आपण म्हणत असतो. म्हणजेच काय, ऑप्शन थ्री आपला इथे करेक्ट ऑप्शन असणार आहे. ओके, येस आकाश सर, तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स सगळं काही अभ्यासावं लागणार आहे. नेक्स्ट बघा, तुम्हाला परत पॅसेज पॅराजंबलवर क्वेश्चन विचारलेला आहे. बघा काय म्हटलंय, My grandmother called me to the puja place and made me sit down on a stool. I was surprised and taken aback. She bent down and touched my feet. Then she did something unusual. So guys, अतिशय सोपा असा प्रश्न तुम्हाला टी पी एला विचारला गेला होता. कुठलं ऑप्शन तुमचं इथे करेक्ट असणार आहे? तर सगळ्यात आधी काय होणार बघा की माझ्या आजीने मला खाली बसायला लागलं स्टूलवर, बरोबर? तर ऑप्शन एच पहिला असणार आहे, कारण तुम्ही सिच्युएशन्स बघताय तर प्रत्येक ठिकाणी ए दिलाय. ओके, मग नंतर काय होणार की then she did something unusual, मग तिने काहीतरी वेगळंच केलं असं म्हणणार ना. मग म्हणणार की she bent down and touch my foot, मग तिने माझ्या पायांना स्पर्श केला. I was surprised and taken back, आणि मी सरप्राईज झाली आणि मागे सरकली. तर हा सिक्वेन्स असणार आहे, म्हणून ऑप्शन थ्री आपलं करेक्ट असेल. पुढे बघा, पुल समवन्स हँड. ह्या पुल समवन्स हँड इडियम असते का? एखाद्याला मागे खेचणे आपण म्हणतो ना, तर म्हणजे जसं एखादा व्यक्ती प्रगती करत असेल त्याला मागे खेचायचंय, ओके, तर काय म्हणणार? Pull someone's hand, pull someone's nose, pull pull someone's leg or pull someone's ear. तर काय म्हणतो आपण त्याला? तर एखाद्याला मागे खेचणे यासाठी काय म्हणतो मित्रांनो? पुल समवन्स लेग आपण वापरत असतो, म्हणजे एखाद्याचा मागे पाय खेचणे. तर प्रगती रोखण्यासाठी त्याला डिस्टर्बन्स क्रिएट करणे असं आपण त्याला म्हणत असतो. ठीक आहे, येस. पुढे काय विचारलंय बघा, तुम्हाला सिनॉनिम विचारलेला आहे, कसला? एक्झॉस्टेडचा. ठीक आहे, एक्झॉस्टेडचा काय विचारलाय? सिनॉनिम तुम्हाला इथे विचारलेला आहे. बघा, the little girl was quite dash after running round and round the playground. ठीक आहे, हॅप्पी असणार आहे का आनंदी? ड्रेन्ड म्हणजे काय? एक्झॉस्ट झाली, थकली आहे. ओके, एनर्जाइज्ड म्हणजे प्रचंड एनर्जी आली, उत्साही आहे. ग्लूमी उत्साही आहे. तर एक्झॉस्टेड म्हणजे काय की एक्झर्शन म्हणतो आपण, एक्झॉस्ट. ओके, एक्झॉस्ट फॅन लावतो बघा, का? कारण किचनमध्ये भरपूर वेळेला एक्झॉस्ट फॅन लावलेला असतो की गुदमरल्यासारखं होऊ नये. मग जो श्वास रोखला जातोय त्याला आपण म्हणतो एक्झॉस्टेड. तर त्याचा सिनॉनिम कुठला असणार आहे गाईज? ड्रेन्ड असणार आहे. ऑप्शन सेकंड इथे करेक्ट असेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे भरपूर सारे क्वेश्चन्स जे आहेत ते आपण टी पी एचे पी वाय क्यू बघितलेले आहेत. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपला सेमिनार आहे बी एम सी, टी पी आणि ए टी पीचा. तर मेगा ऑफलाईन सेमिनार तुमचा आहे, भरपूर मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी आणि मार्गदर्शक देखील तुम्हाला इथे खूप चांगले मिळणार आहेत. तर सकाळी तुमचा नऊ वाजता सेमिनार असेल संडेला चार ऑगस्टला. ठीक आहे, पुण्यामध्ये हा सेमिनार असणार आहे आणि सेमिनारचा ॲड्रेस आहे तुमचा पत्रकार भवन, नवी पेठ, Pune येथे. ठीक आहे, तर सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय, नक्कीच सेमिनारला सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे.
त्याचप्रमाणे B M C, W R D, M G P, P M C, okay, आणि ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. तसंच ऑनलाईन ऑफलाईन बॅच जी आहे ही एक ऑगस्टपासून आपली चालू झालेली आहे टी पी एची, Town Planning Assistantची, ज्याचे ॲडमिशन्स आपले चालू आहेतच. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तर हा रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला दिली आहे, नक्कीच हा फॉर्म जो आहे तो तुम्ही फिलअप करायचा आहे. आणि काही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकतात eight six eight six three four nine four nine four या नंबरला, किंवा पुण्यामध्ये आपली अकॅडमीचा ॲड्रेस आहे the Infinity Academy, Shirda complex, Shastri road, next to Axis Bank, Navi Peth, Pune येथे. ठीक आहे, चला सो इथे थांबूयात, प्रयत्न करूयात मधून मधून इंग्लिशचे पण लेक्चर घेण्याचा. Thank you so much everyone, good bye.